ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वराय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 9, ऑडिओ क्रमांक 10, अभंगचरण 517 पासून. भगवंतांनी 4 ते 6 या श्लोकामध्ये ईश आणि जगत यांचा संबंध कसा आहे ते सांगितलं. 7 ते 10 या 3 श्लोकांमध्ये सृष्टीउत्पत्ती कशी होते ते सांगितलं. पुढं 11 ते 15 या श्लोकामध्ये आसुरी व दैवी स्वभावाच्या लोकांची वागणूक कशी असते ते सांगितलं. आणि त्यानंतर 16 ते 19 मध्ये भगवंतांचं व्यापक स्वरूप कसं आहे ते सांगितलं. त्या ओघात विभूती कथन केलं. पुढचे 20 ते 22 हे 3 श्लोक आहेत ते काम्य यज्ञांचे आणि निष्काम कर्माचे फळ काय मिळतं ते सांगणारे आहेत. परमात्मा सर्व ठिकाणी भरलेला किंवा सर्व जगच परमात्मामय असून सुद्धा प्राणी मात्र परमात्म्याला का जाणत नाहीत, त्याचं कारण अज्ञान असं ज्ञानदेवांनी सांगितलं. एक ज्ञानदृष्टी नसेल तर त्याशिवाय मनुष्य डोळे असून आंधळाच म्हणावा लागतो. पण स्वतःला वेदवेत्ते म्हणवणारे, ज्ञानी म्हणवणारे लोक सुद्धा कसे अज्ञानी आहेत ते भगवंतांनी 20, 21, 22 या 3 श्लोकात सांगितलेलं आहे. भगवंत म्हणतात की यज्ञवेत्ते लोक हे विद्येचे जाणकार असतात. अशा त्यांना सोमपान करण्याचा अधिकार देखील प्राप्त झालेला असतो. यज्ञकर्माने भगवंतांची पूजा करून ते निष्पाप झालेले असतात, पण ते सुद्धा यज्ञाचे फळ म्हणून स्वर्गाची इच्छा करतात आणि त्या पुण्याच्या बळावर त्यांना स्वर्गप्राप्ती होते सुद्धा. देवेंद्राच्या त्या लोकात स्वर्गीय उपभोग भोगतात, पण हे स्वर्गफळ त्यांचे पुण्य असेपर्यंतच त्यांना प्राप्त होतात. पुण्याई संपली की परत मृत्यू लोकात जन्मास येतात, कारण ते काम कामाहा असं भगवंतांनी विशेषण वापरलेलं आहे. काम म्हणजे इच्छा आणि काम म्हणजे इच्छा करणारे, ते विषय सुखाची इच्छा करणारे असतात. त्यामुळे त्यांचे स्वर्गलोकी गमन व पुन्हा मृत्यूलोकी पतन असं येणं जाणं सतत चालू राहतं. भगवंत काम्यकर्मे आचरणाऱ्या लोकांचं जीवन कसं असतं ते स्पष्ट करत आहेत. काम्यकर्मांची फले चिरकाल टिकणारी नसतात. काम्यकर्माने पुण्य प्राप्त होते, त्या पुण्याचा क्षय झाला की यज्ञकर्म करून स्वर्गप्राप्ती करून घेत सुद्धा फिरून मृत्यू लोकात जन्माला येतात. त्यामुळे काम्यकर्माने मिळणारे स्वर्गप्राप्ती हे फळ अंतिम सुखाच्या तुलनेत क्षुद्रच ठरतं. 20 आणि 21 या 2 श्लोकांमध्ये भगवंतांनी पाप पुण्याचा संचय आणि व्यय कसा होतो ते सांगितलेलं आहे. पृथ्वीवर नाना पुण्यकर्मे करून आपल्या पुण्याचा साठा वाढवता येतो, पण तशी सोय स्वर्गामध्ये नाही. स्वर्ग ही फक्त भोगभूमी आहे. प्राप्त झालेल्या पुण्याईच्या बळावर तिथे फक्त नानाविध भोग भोगायला मिळतात, पण नवीन पुण्य जमा करता येत नाही. थोडक्यात पृथ्वीवर राहून जी काही पुण्यप्राप्ती केली असेल त्याची स्वर्गात जाऊन पदरमोडच करावी लागते आणि पुण्याचा साठा संपला की त्या मनुष्याची पुन्हा मृत्यू लोकात पाठवणी होते.
आता पृथ्वीवर एकीकडे पुण्य संचय करायचा आणि दुसरीकडे तो संचय पुण्याई असेपर्यंत स्वर्गात विषयोपभोग भोगून संपवायचा, असं हे अविरतपणे चालू असतं. कधी कधी आयुष्याच्या अखेरीस मिळालेले पुण्य पृथ्वीवरच भोग भोगून संपले असेही आढळत असेल. व्यवहारात मनुष्य धन मिळवून जमा खर्च लिहून टाळा मांडत असतो, पण मृत्यूबरोबर तो जमा खर्च संपून जातो. पापपुण्याचा जमा खर्च मात्र मृत्यूबरोबर संपत नाही. या जन्मातली शिल्लक हेच पुढच्या जन्मातील भांडवल ठरतं. मनुष्य इहलोकात नाना कर्मे करून पापपुण्य जमा करत असतो. त्याचे गाठोडे साठलेले असते, त्याला संचित म्हणतात. त्या गाठोड्यातील काही भागाची फेड करण्याकरता त्यातील थोडे पाप व पुण्य तो जन्माला येताना बरोबर घेऊन येतो, त्याला प्रारब्ध असं म्हणतात. या जन्मात ते प्रारब्धातील भोग भोगत असताना त्याच्या हातून नवीन कर्म घडत राहतात व पुन्हा दुसरे पापपुण्य जमा होते. मृत्यूनंतर ते पापपुण्य पुन्हा संचिताला जाऊन मिळते. त्यामुळे संचिताचं गाठोडं हे काही संपत नाही. तेव्हा या व्यूहातून सुटका करून घेणं म्हणजे मोक्षप्राप्ती करून घेणे आहे. या श्लोकामधून भगवंतांनी वेदविद्या जाणणाऱ्या पण यज्ञ करूनही यज्ञ पुरुषाला न जाणणाऱ्या व स्वर्गाची कामना करणाऱ्या दीक्षितांना सुद्धा अज्ञानी लोकांच्या मालिकेत बसवलेलं आहे.
सर्वसामान्य मनुष्य अज्ञानी असतात असं नव्हे, तर वेदवेत्ते पंडित असले तरी अज्ञानी असतात. त्यांच्या शिक्षणाचे सामर्थ्य सांगताना ज्ञानदेव म्हणतात की ते सहज म्हणून जरी यज्ञ करायला लागले की वेद मान डोलावतात व यज्ञक्रिया यज्ञदैवता व फलासह त्यांच्या समोर मूर्तिमंत उभी राहते. हे सोमपानाचे अधिकारी असतात. परंतु इतके असूनही यांचा दुर्दैव असं आहे की हे त्या यज्ञक्रियेचे फळ म्हणून स्वर्गाची इच्छा करतात. 100 यज्ञ करूनही यज्ञ पुरुषास विसरतात व इंद्रपद मिळवण्याची इच्छा करतात. खरा तर यज्ञ करायचा तर परमात्म्याच्या प्राप्ती करतात, पण याज्ञिकांचे यज्ञ करणे हे स्वर्गीय भोग मिळवण्यासाठी असतं. सोमरस हा यज्ञप्रसंगी सोमवल्लीपासून काढण्यात येणारा रस. त्यावेळी वैदिक लोक सामसुक्तांचं गायन करत असत. हा पवित्र रस देवांना नैवेद्य म्हणून अर्पण करण्यात येत असे. सर्व ब्राह्मण लोक जरी वेदविद्या शिकलेले असत तरी सुद्धा सोमरसाचे प्राशन करण्याचा अधिकार सर्वांना नसे. ही वैदिक काळातील वनस्पती आहे. वेदात केलेल्या वर्णनानुसार इंग्रजांनी ही वेल शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण ही वेल कोणती ती मात्र मिळाली नाही. सध्या सोमरस म्हणजे दारू असा अर्थ केला जातो, पण श्रुतीत म्हटलं आहे की सोमम पित्वा अमृतत्वम आनशुहु, सोमरस पिऊन आम्ही अमृतत्वाची प्राप्ती केली. यावरून सोमरस म्हणजे दारू असा अर्थ घेणे योग्य वाटत नाही. दारू पिऊन कोणी अमरत्व प्राप्त करत नाही.
प्राचीन भारतात ऋषींनी वैदिक सूक्तांचा यज्ञविधीमध्ये कसा वापर करता येईल व दैवतांना संतुष्ट करून फलप्राप्ती कशी करता येईल याकडे आपला कल वळवला होता. यज्ञ संस्कृती फोफावलेली होती. कोणतीही भौतिक गोष्ट प्राप्त करण्यासाठी सुद्धा यज्ञ केले जात असत. प्रत्येक जण आपापल्या ऐपतीप्रमाणे यज्ञ करत असत. या यज्ञांचा पगडा एवढा वाढला की शास्त्रात सांगितल्याप्रमाणे काटेकोरपणे यज्ञ केला तर यज्ञीय देवता यज्ञकर्त्याला ते फळ देण्यास विवश होतात असा समज झाला. जणू त्या यज्ञ देवता याज्ञिकांच्या हातातले बाहुलेच बनल्या होत्या. हळूहळू त्या यज्ञकर्मातले वैयर्थ ऋषींच्या ध्यानात येऊ लागले व त्यांनी आपला मोर्चा तत्वज्ञानाकडे वळवला. या संबंधी मुंडकोपनिषदात आलेले दोन श्लोक महत्वाचे आहेत. प्लवायते अदृढा यज्ञ रूपा अष्टादशोक्तम अवरम येषु कर्म एतच्छ्रेयो येऽभिनंदन्ति मूढा जरा मृत्युं ते पुनरेवापि यन्ति. अविद्यायामंतरे वर्तमाना स्वयं धीरा पंडितं मन्यमानाः जघन्यमाना परियंती मूढा अंधेनैव नीयमाना यथांधाः. मुंडकोपनिषदात म्हटलंय की 16 ऋत्विज, यजमान आणि पत्नी असे 18 जणांचे ज्ञानरहित म्हणून गौण कर्म ज्यामध्ये सांगितलेले आहे अशा या यज्ञरूपी नौका अस्थिर आहेत. हेच श्रेयस्कर आहे असे समजून जे मूढ यातच आनंद मानतात ते पुन्हा पुन्हा जरा व मृत्यू याप्रत येतात. अज्ञानामध्ये राहणारे परंतु स्वतःला बुद्धिमान व विद्वान असे मानणारे हे मूढ जरारोगादिकांनी वारंवार पीडित होत साथे अंध अंधाने वाट दाखवली असता जसे व्यर्थ भ्रमण पावतात तसे व्यर्थ भ्रमण पावतात. एकूण या यज्ञनौका मोक्षप्राप्ती करून देण्यात असमर्थ आहेत हे उपनिषद काळीच ऋषींना ज्ञात झालेलं होतं, कारण हे यज्ञ सकाम होते. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की स्वतःला पंडित मानणारे हे लोक यज्ञकर्माने पुण्याच्या नावाखाली पापाचीच प्राप्ती करून घेतात.
600व्या अभंगचरणापासून स्वामी सांगतायत, यज्ञमूर्ती ऐसे दीक्षित सुजन सोमरसपान करी तिजे, पार्थातयानी त्या पुण्याची या नावे जोडले आघवे पातकची. तीनही वेदात होती पारंगत आचरते शत यज्ञ जरी, तरी ते यजन अर्पिती ना मज स्वर्ग सुख काज धरोनिय.
ज्ञानदेव अशा यज्ञांना पाप म्हणतात, कारण ते पुढे सांगतात की 100 यज्ञ करून परमात्म्याचे आराधन करून परमात्मा प्राप्ती न मागता ते स्वर्गाची इच्छा करतात, परमात्म्याला पूर्णपणे विसरून जातात. पुण्यप्राप्ती करून देणारा एवढा चांगला यज्ञ केला, पण त्याचे फळ म्हणून काय मागितलं तर स्वर्गातले उपभोग की जे कायम टिकणारं फळ नाही.
त्यांचे हे वागणे म्हणजे कल्पवृक्षाखाली बसून भीक मागायला निघाल्यासारखं आहे. वास्तविक कल्पवृक्ष हा इच्छिलेला फळ देणारा वृक्ष आहे, पण भिकाऱ्याचे दुर्दैवच त्याच्या आड येते. तो झोळी घेऊन भीक मागायला निघतो. त्याप्रमाणे ही यज्ञकर्मांनी केलेली पूजा वास्तविक परमात्मा प्राप्ती करून देणारी आहे, पण याज्ञिक परमात्म्याच्या ऐवजी उपभोगांची इच्छा धरतो. हेच ज्ञानी म्हणवणाऱ्यांचे अज्ञान आहे. हा स्वर्गप्राप्ती करून घेण्याचा मार्ग म्हणजे अज्ञानी लोकांचा पुण्यमार्ग आहे. ज्ञानी लोक या मार्गाला विघ्नच समजतात.
पुढे ज्ञानदेवांनी स्वर्ग व नरक या मानवी कल्पनांविषयी स्पष्टीकरण केलं आहे.
ज्ञानदेव स्वर्गात घेऊन जाणारा मार्ग हा लोकांना पुण्यमार्ग वाटत असला तरी तो पुण्य असे नाव असलेला पापमार्गच आहे असं म्हणत आहे. अज्ञानाने लोक या मार्गाला पुण्यमार्ग म्हणतात असं त्यांनी सांगितलेलं आहे. मनुष्याची दृष्टी नित्य देह सुखाकडे असते. या जन्मातच नाही तर मृत्यूनंतर सुद्धा सर्व सुखे उपभोगायला मिळावीत ही त्याची इच्छा असते. येथील सुखे ही नाशिवंत असतात, म्हणून तो मृत्यूनंतर दुःख विरहित सुख उपभोगायला मिळावे अशी इच्छा धरून काम्य यज्ञ करीत असतो. वास्तविक ही सृष्टी द्वंद्वात्मक आहे, त्यामुळे येथील सर्वच गोष्टी या सापेक्ष आहेत. स्वर्ग व नरक हे सुद्धा मनुष्याने कल्पिलेले लोक आहेत. नरकात दुःख भोगायला लागतं, स्वर्गात सुख भोगायला मिळतं. दुःखाच्या पार्श्वभूमीवर अशी त्यांची कल्पना असते. दुःखाच्या पार्श्वभूमीवर त्याविरुद्ध स्वर्गातील भोगांना सुख हे नाव मिळालेलं आहे. वास्तविक खरं सुख कोणतं?
स्वामीजी 611व्या अभंग चरणात म्हणतात, परंतु जे सत्य नित्यानंदमय निर्दोष ते होय रूप माझे.
म्हणून परमात्मा प्राप्ती हे खरं सुख आहे. तेव्हा हे खरे सुख सोडून स्वर्गमार्ग किंवा नरकमार्ग या वाटेत लागणाऱ्या दोन वाटा म्हणजे आडवाटा आहेत. ज्ञानदेवानी त्यांना चोरांच्या वाटा म्हटले, कारण या वाटांनी प्रवास करताना वाटमारी होते व साधक नागवला जातो. स्वर्गात जायचे ते पुण्यरूप पापाने व नरकात जायचे ते पापात्मक पापाने. पुण्यात्मक पाप म्हणजे शास्त्रात सांगितल्याप्रमाणे यज्ञ करून भगवंतांची उपासना करूनही दृष्टी भगवत प्राप्तीवर नसून ऐहिक सुखोपभोगांकडे असणे. स्वर्ग मार्गाला सुद्धा त्यांनी पुण्य असे नाव असलेला पापमार्गच म्हटलेलं आहे. त्याचे कारण सांगताना ते म्हणतात की पुण्यमार्ग कोणता, तर ज्या मार्गाने परमात्म्याची प्राप्ती होते तो. मग ज्या मार्गाने परमात्म्याची प्राप्ती न होता स्वर्गाची प्राप्ती होत असेल तर त्या काम्यकर्माला पुण्यकर्म कसं म्हणायचं?
तया पुण्यकर्म ऐसे संबोधिता न तुटे का पार्था जीभ तेथे, असं 617व्या अभंग चरणात म्हटलं आहे.
या काम्यकर्मामुळं जवळच असलेला परमात्मा दुरावतो. ज्ञानदेवाने केलेले हे पुण्यात्मक पाप व पापात्मक पाप हे वर्गीकरण अपूर्व आहे. असं वर्गीकरण कोणाही टीकाकारानं केलेलं नाही. स्वर्गप्राप्तीसाठी केलेले पुण्यकर्म सुद्धा काम्यकर्मच असल्यामुळं त्याचेही फळ चांगले असले तरी ते भोगावे लागणारच आहे. त्यामुळे तेही कर्म बंधनकारकच होते. परमात्म्याची प्राप्ती करून देणारे कर्म हे निष्कामच असते. असं कर्मच कर्मबंधातून मुक्तता करते. अशी ज्ञानदेवांची टीका कर्मयोगाला अनुसरूनच आहे. असे हे याज्ञिक पापरूपी पुण्य करून परमात्म्याला सोडून स्वर्गप्राप्ती करून घेतात व स्वर्गातील नश्वर सुखे प्राप्त करतात.
पुढे 633व्या अभंग चरणापर्यंत स्वर्ग सुखाचं वर्णन केलेलं आहे, त्याचा अर्थ स्पष्टच आहे. पुढे 634व्या अभंग चरणापासून कामयज्ञ करून स्वर्ग सुखाची इच्छा धरणाऱ्या याज्ञिकाचं जीवन किती लाजीरवाणं असतं ते स्पष्ट केलं आहे.
वास्तविक यज्ञकर्म करायचे ते परमात्मा प्राप्तीसाठी, परंतु त्याकरता ते कर्म निष्कामपणे आचरायला हवं. याज्ञिक एवढा सर्व खटाटोप करून सागर संगीत यज्ञकर्म करून यज्ञीय देवतांना संतुष्ट करतात, पण यज्ञपुरुषाला विसरून ते स्वर्ग सुखाची इच्छा करतात. त्यांच्या या पुण्यकर्मांना त्यांना स्वर्ग मिळतोही. स्वर्गातील इंद्राच्या सुखासारखे दिव्य भोग त्याला भोगायलाही मिळतात. पण हे सर्व कुठपर्यंत घडतं?
स्वामीजी 633व्या अभंगचरणात सांगतात, असो हे पुण्यांश तोवरीच देख, ऐसे स्वर्ग सुख भोगी तिथे. ते भोग जोपर्यंत पुण्याई असते तोपर्यंतच भोगायला मिळतात.
ही पुण्याई संपली की मग त्यांना माघारी परत मृत्यू लोकात यावं लागतं. ज्ञानदेव वर्णन करताना म्हणतात की पुण्याई सरली की इंद्रपणाची उटी उतरे. आपल्या पुण्यकर्मांनी त्याला इंद्राचं ऐश्वर प्राप्त झालेलं होतं. ते ऐश्वर पुण्याई संपली की बाजूला ठेवावे लागते. उटी म्हणजे ऐश्वर असा शब्दकोशात अर्थ दिलेला आहे. आपण देवादिकांना चंदनाची उटी लावतो म्हणजे लेप लावतो, तसेच या याज्ञिकांनी इंद्रपणाचा लेप लावलेला असतो. आता पुण्य संपल्यावर तो इंद्रपणाचा लेप निघून जातो व उघडे नागडे स्वार्थी व्यक्तिमत्व दिसून येतं. मग त्याला पुन्हा मृत्यूलोकातच यावं लागतं. नुसतं यावं लागतं असं नाही, तर त्याला तिथून हाकलून दिलं जातं.
स्वामी सांगतात, वेशेची या भोगी संपता संपत्ती उभे करीनाती दाराशीही, तैसे लज्जास्पद होतसे जीवन तया पुण्यहीन याज्ञिकांचे.
वेश्येकडून उपभोग मिळण्यासाठी एखादा मनुष्य सर्व धन खर्ची घालतो. जोपर्यंत धन जवळ असते तोपर्यंत ती वेश्या त्याची जणू गुलाम बनलेली असते. पण जेव्हा त्याच्याकडचं धन संपतं त्यावेळी तिच्या दाराला हात लावण्याचीही सोय राहत नाही. त्याची जशी लाजीरवाणी अवस्था होते तशी अवस्था या याज्ञिकांची होते. ती जशी त्या धनहीनाला घालवून देते तसे पुण्य संपलेल्या याज्ञिकाला स्वर्गातून घालवून दिलं जातं. स्वर्ग म्हणजे जणू काही बेगडी अलंकार घालून सजलेल्या वेश्येसारखा आहे. ज्या पुण्याच्या जोरावर स्वर्ग सुखाची हाव धरली ते पुण्यरूपी धन संपल्यावर त्याला स्वर्गाची दारे बंद होतात व पुन्हा मृत्यूलोकात यावं लागतं. पुन्हा आईच्या पोटरूपी गुहेत 9 महिने वास करावा लागतो. तिथे नाकतोंड बांधून दिवस काढणे म्हणजे एक प्रकारचा नरकच आहे. त्या नरकात ते पुन्हा पुन्हा उकडले जातात आणि अशा प्रकारे त्यांना पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात फिरत राहावं लागतं. हे स्वर्गसुख स्वप्नवत आभासमय आहे. स्वप्नात मिळालेला द्रव्याचा ठेवा जाग आल्यानंतर दिसतही नाही. तसे वेद जाणणाऱ्या मुनींचे स्वर्गसुख नाशवंत आहे. त्या यज्ञकर्त्यांचे हे वागणे म्हणजे धान्य टाकून नुसता कोंडा पाखडत बसण्यासारखं आहे. हातात शेवटी काहीच पडत नाही. स्वर्गामध्ये भासणारे सुख कसं आभासी आहे हे सांगितल्यावर भगवंत सांगतात की वेदांनी अनेक कर्मे सांगितलेली असली तरी माझ्या प्राप्ती व्यतिरिक्त सांगितलेली इतर कर्मे व्यर्थ आहेत. तेव्हा अर्जुना, एक मला जाणणे हेच खरं कर्म आहे. ते जाणून घेतलेस की पुरेसे आहे. त्यामुळे तुला खरं सुख मिळेल. इतर मग काही नाही जाणलंस तरी चालेल. अशा प्रकारे ज्ञानदेव आपल्याला भक्तीपाशी आणून सोडतात आणि पुढील अनन्यश्चिंतयंतो माम या गीतेतील प्रसिद्ध श्लोकाशी आपली टीका जोडून घेतात.
अशा प्रकारे 597 ते 645 या अभंग चरणांपर्यंत ज्ञानदेवांच्या स्वर्ग नरकाविषयीच्या कल्पना स्पष्ट झालेल्या आहेत. तिथून पुढे भक्तियोगाचं विवरण आलेलं आहे. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये बघूया.